Phondaghat या ठिकाणी गणेश जेठे आणि मित्रपरिवार यांच्या वतीने जे स्वच्छता मोहीम राबवली जात आहे, या माध्यमातून समाजामध्ये एक चांगला संदेश जात आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक एकत्र येऊन अशा प्रकारे स्वच्छता करत आहेत आणि असा संदेश संपूर्ण तालुका जिल्हाभर गेला पाहिजे, कारण या अशा स्वच्छता मोहिमेच्या माध्यमातून आपल्या पर्यटन जिल्ह्याला स्वच्छ सुंदर जिल्हा म्हणून ओळख मिळेल व येथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढून पर्यटन विकास वाढीस लागेल. याकरता sindhudurg जिल्ह्यामध्ये अशा स्वच्छता मोहिमांची फार गरज आहे, असा मौलिक संदेश तालुका तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिला. ते आज Phondaghat या ठिकाणी गणेश जेठे मित्रपरिवार, Phondaghat ग्रामपंचायत, Phondaghat पत्रकार संघ, वैभववाडी करुळ येथील सह्याद्री जीवरक्षक संघटना व Phondaghat महाविद्यालय NCC विभाग यांच्या वतीने राबवण्यात आलेल्या Phondaghat स्वच्छता मोहिमेप्रसंगी बोलत होते.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी वैयक्तिक स्वच्छतेवर जितकं महत्त्व दिलं तितकंच महत्त्व सार्वजनिक स्वच्छतेलाही दिलं. आपला देश हा खेड्यांमध्ये राहतो, त्या खेड्यांकडे चला असा संदेश त्यांनी दिला आणि त्या खेड्यांची स्वच्छता, त्या परिसराची स्वच्छता हे करणं ही आपली जबाबदारी आहे, हे त्या काळात महात्मा गांधीजींनी सांगितलं आणि ते आजपर्यंत आपण करत आहोत. मला एक चांगलं या ठिकाणी उपक्रम वाटला की वैयक्तिक स्वच्छता आपण करतोच. आपण आता हागणदारी मुक्त गाव असेल किंवा वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून आता वैयक्तिक स्वच्छता ही होत आहे, परंतु सार्वजनिक स्वच्छता किंवा असं जे आताच आपण शपथ घेतली त्यामध्ये आपण म्हणलो की बसस्थानक आहे, सरकारी इमारती आहे, सरकारी कार्यालय आहे, शाळा आहे किंवा असे जे सार्वजनिक ठिकाणं आहेत त्या ठिकाणी स्वच्छता होताना दिसत नाही. तर ती आपल्या या मिशनच्या माध्यमातून अशा सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता होते ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. या सगळ्या स्वच्छतेच्या माध्यमातून एक चांगला संदेश समाजामध्ये जात आहे की इतक्या उत्स्फूर्ततेने सर्व लोक या ठिकाणी जमून एक सार्वजनिक स्वच्छता करत आहेत आणि या माध्यमातून अजून काही लोक अजून मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्वच्छता व्हावी हा संदेश आपल्याला या माध्यमातून सर्व तालुकाभर, सर्व जिल्हाभर द्यायचा आहे. आणि या माध्यमातून आपला जो जिल्हा पर्यटन जिल्हा आहे त्या पर्यटन जिल्हा अजून मोठ्या प्रमाणात पर्यटक यावेत, मोठ्या प्रमाणात आपल्या पर्यटन जिल्ह्याचा विकास व्हावा या कन्सेप्टसाठी, या कल्पनेसाठी आपल्याला स्वच्छता ही फार महत्वाची आहे. आणि एखादी कुठल्याही ठिकाणी आपण गेलो तर आपल्याला जर ती स्वच्छ दिसले, समजा समुद्र किनारा आहे किंवा कुठलंही ठिकाण आहे, त्या ठिकाणी स्वच्छ दिसलं तर आपल्या डोळ्याला ते आल्हाददायक वाटतं. पण जर त्याच ठिकाणी कचरा साठलेला आहे, बॉटल्सचा कचरा आहे, प्लास्टिक पिशव्यांचा कचरा आहे, इतर वेगवेगळ्या प्रकारचा कचरा आहे, त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा आपल्याला जाऊ वाटत नाही. एकदा आपण गेलो आणि आपल्याला जर कचरा दिसला पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला जाऊ वाटत नाही. मी आता यापूर्वी माथेरानसारख्या एका पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी 1.5 वर्ष जवळपास होतो. तिथं एक शार्लोट लेक म्हणून एक तलाव आहे, चांगला फार प्रसिद्ध तलाव आहे, इंग्रजांच्या काळातला तलाव आहे आणि इतकं नयनरम्य दृश्य आहे. परंतु काही पर्यटक किंवा काही स्वच्छतेची सवय नसलेले पर्यटक म्हणता येईल, तर अशा पर्यटकांच्या काही सवयींमुळे तो तलाव प्लास्टिकच्या बॉटल्सनी भरलेला असायचा किंवा प्लास्टिकचे बॉटल सारखे तिथं जमा व्हायचे. आम्ही तिथं पण असेच जेठे साहेब असतील किंवा तुमच्यासारखे सर्व जे काही स्वच्छतेचे प्रेमी आहेत असे माथेरानमध्ये पण माथेरानवासी होते, तर त्यांना एकत्र करून आम्ही जंगलामध्ये किंवा तलावामध्ये ज्या बॉटल्स आहेत त्या एकत्र करण्याचा आणि त्या स्वच्छ करण्या, तो परिसर स्वच्छ करण्याचा एक मोहीम दर महिन्याला आम्ही ते स्वच्छ करायचो आणि नगरपालिकेचंही त्याला त्यावेळेस सहकार्य असायचं. परंतु या सर्व माध्यमातून मला हा मुद्दा सांगायचा होता की ते जो परिसर आहे तो जो अस्वच्छ होता त्यावेळेसचा परिसर आणि नंतर स्वच्छ केलेला परिसर याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक होता. आता आपण आपल्या जिल्ह्याचं एक उदाहरण बघू शकतो. आता प्रभू मॅडम पण या ठिकाणी आहे. राजकोटमध्ये जो आता सध्या राजकोट उभा केलेला आहे त्या ठिकाणी किती अस्वच्छता होती हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्या ठिकाणी जे समुद्र आहे शेजारी, त्या समुद्राच्या किनाऱ्याला पण अस्वच्छता होती, परंतु मागील महिन्यामध्ये त्या ठिकाणी एक सुंदर असा किल्ल्याची प्रतिकृती आणि सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभारला आणि आता तो परिसर इतका स्वच्छ झाला आहे, पर्यटकांची रीघ त्या ठिकाणी लागलेली आहे. या माध्यमातून आपल्या सर्वजणांना या ठिकाणी आपण स्वच्छतेसाठी जमला आहात, सर्वांना शुभेच्छा देतो आणि असंच हे कार्य पुढे जात राहो. यामधून प्रेरणा घेऊन अजून असेच काही स्वयंसेवी संस्था असतील, व्यक्ती असतील, त्या उभ्या राहाव्यात. गावोगावामध्ये आपल्यासारख्या व्यक्ती उभ्या राहाव्यात आणि गावोगाव स्वच्छता अभियान राबवलं जावं, जेणेकरून वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच सामूहिक सार्वजनिक स्वच्छताही राबवली जाईल आणि त्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास होईल, आपल्या पर्यटन जिल्ह्याचा विकास होईल. यासाठी मी शुभेच्छा देतो आणि आमच्यातर्फे, प्रशासनातर्फे काहीही मदत लागली तरी नेहमी मी उभा राहीन अशी एक ग्वाही देतो आणि थांबतो.